चारचाकी व दुचाकीची समोरासमोर धडक, एक ठार. nandura ते जळगाव जामोद रोडवर रात्री घडला अपघात. nandura शहराच्या जवळच जळगाव जामोद रोडवर पाच मेच्या रात्री चारचाकी व दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाच मेच्या रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान प्रदीप प्रकाश बोदडे व राजेंद्र पंढरी चरखे हे दोन मित्र दुचाकी वाहनावरून नांदुराकडे येत असताना त्यांच्या दुचाकीची व समोरून येणाऱ्या चारचाकी वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात शहरातील प्रदीप प्रकाश बोदडे वय वर्षे पस्तीस हा युवक ठार झाला, तर त्याचा मित्र राजेंद्र पंढरी चरखे हा जखमी झाला असून त्याला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.